कळवण तालुक्यातील विविध आदिवासी संघटनांनी धनगर व बंजारा समाजाच्या आदिवासी आरक्षणातील घुसखोरीच्या मागणीविरोधात आक्रमक भूमिका घेतली. या पार्श्वभूमीवर एकलव्य भिल संघटना, आदिवासी रावण किंग फाउंडेशन, जय आदिवासी युवा संघटना, जीवलग प्रतिष्ठान, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. संघटनांनी महसूल मंत्री बावनकुळे यांनी आदिवासी समाजाची नवीन जमीन भाडे तत्वावर देण्याबाबत घेतलेल्या निर्णयालाही तीव्र विरोध दर्शविला. या संदर्भात तहसील कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी युवक जय वळवी यांची झालेली हत्या प्रकरणी आरोपींवर कठोर कारवाई करावी यासाठीही कळवण पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. यावेळी राम चौरे, ॲडव्होकेट निलेश ठाकरे, बेबीलाल पालवी, विलास चव्हाण, भगवान बागुल, रवी बहिरम, धनराज गवडी, दिगंबर बहिरम, बाळा बागुल, भगवान खिल्लारी, वैभव गायकवाड, सुरेश गायकवाड, योगेश दळवी आदी आदिवासी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
आपल्या प्रवर्गात जर हा धनगर समाज जर दाखल झाला तर आरक्षणावर काही परिणाम होऊ शकतो?
शंभर टक्के धनगर बांधव हे श्रीमंत आहे, त्यांच्या बँका आहेत आणि हे सदन आहे आणि ते एक कोटी चाळीस लाख लोक आहेत. आणि आदिवासी आम्ही सगळे पंचेचाळीस जमातीमध्ये एकशे शहाऐंशी पोट जमाती मिळून आम्ही एक कोटी दहा लाख आहोत. आणि इतकेच जर लोक येत असतील तर आम्हाला आरक्षण राहील का? किंवा आमच्या मुलांच्या जे ताटात आताच आम्हालाच पुरत नाही, ती लोक जर आमच्या ताटात येऊन बसले तर आमच्या मुलांना काही शिल्लक राहील का? म्हणून त्याला एक विरोध आहे. तसंच नुसतं धनगर नाही की आता बंजारा समाज पण आमच्यामध्ये यायचा प्रयत्न करतोय, पण असं घटनेत तरतूद नसतानाही लोक प्रेशर आणतायत, त्याला आमचा हा विरोध आहे. आणि तो विरोध त्यांना आमचा विरोध दाखवण्यासाठी आम्ही आज इथे कळवण तहसीलदार ऑफिसमध्ये आमचे निवेदन सगळ्या सकल आदिवासी समाजाच्या वतीने घेऊन आलो होतो आणि वरती शासनाला कळवायचं आमचं निवेदन. दुसरं जे नंदुरबारमध्ये आमच्या समाजाचं एक जय वळवी म्हणून ज्यांचा खून करण्यात आला आणि दिवसा डावल्या, ते त्याला राजकीय लोकांच्या आशीर्वादाने ते समोरचे जे गुंड पद्धतीचे लोक आहेत त्यांनी जो हे केलंय आणि आमचा माणूस जसं सच्चाईने चालत होता, सरळ चालत होता, तर त्याच्या जे काही लोकांनी खून केलेले आहे त्या लोकांना फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि तात फास्ट कोर्टामध्ये ते केस चालले पाहिजे, असे निवेदन आम्ही या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी यांना देण्यात आलं.
पुढला प्रश्न, च्या राजकारणामध्ये आता काही घटना जे बदल होत आहेत त्या घटना जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना लिहून ठेवल्या आहेत त्या घटना जे प्रवर्ग एकत्र दिलेले आहेत त्या घटना अशा काहीतरी सरकार चेंज करू पाहता का, जेणेकरून काही समाज इकडून तिकडून याच्यात प्रवर्गात आणून पाहत आहे का?
तसं होतच नाही. हे मागील आता विधानसभेच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये तो मुद्दा होताच, केंद्र सरकारने तो मांडलाच होता की जर आम्हाला बहुमत मिळालं तर आम्ही घटना चेंज करू. ते असं होत नाही. आणि गोष्ट अशी की आम्हाला मग पाचवी सूची असेल, सहावी सूची असेल, एक जो अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी दिला आहे त्याला पूर्ण शेप देणारी आहे. आणि आज लोकशाही ही घटनेवर आधारित आहे. तुम्ही घटनेला शेप देताय किंवा घटना बदलायचं बोंबा मारतायत, ते आमच्यासाठी एकदम दुःखद अशी घटना आहे की ती असं नाही व्हायला पाहिजे.